जय हिंद. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सगळ्या विद्यार्थी मित्रांचं वर्दी मिळण्याचं स्वप्न आता लवकरच पूर्ण होणार आहे, कारण tikkar marathi त्यांची बारावी बॅच घेऊन आलेली आहे, निश्चय बॅच. यंदा निश्चय पक्काच. बरेच विद्यार्थी मित्र आपल्या उराशी स्वप्न बाळगून आहे की आपल्याला भरती व्हायचंय, पण पाहिजे तसा अभ्यास होत नाहीये, पाहिजे तसं मार्गदर्शन भेटत नाहीये. तर नक्कीच या निश्चय बॅच बद्दल जर तुम्ही जाणून घेतलं तर तुमची खात्री निश्चयात बदलणार आहे की हो, खरंच ही बॅच जर आपण लावली तर आपलं स्वप्न नक्की पूर्ण होणार आहे आणि आपल्याला जे पाहिजे तेच नक्की या बॅच मध्ये आहे. तर चला सर्वप्रथम आपण जाणून घेऊया ही जी काही tikkar मराठीची बारावी बॅच आहे, निश्चय बॅच, ही बॅच तुमच्यासाठी कशी फायदेशीर आहे. तर सगळ्यात पहिले आपण पाहूया की tikkar मराठीवर हे जी निश्चय बॅच होणार आहे तर या बॅच मध्ये लेक्चर कशा स्वरूपात आहे. तर आपल्या पोलीस भरतीला चार विषय आहेत, मराठी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान किंवा सामान्य विज्ञान, हे चार विषय आहेत. चारही विषय रोज तुम्हाला लाईव्ह स्वरूपात शिकवले जाणार आहेत. तीन प्लस महिन्यांची आपली बॅच आहे. या बॅचचे लेक्चर तुम्ही सहा महिने रेकॉर्डेड स्वरूपात कितीही वेळा पाहू शकता. म्हणजे तुम्हाला लाईव्ह एखादी गोष्ट समजली आहे पण नंतर रिव्हिजन करताना जर अडली असेल तर तेवढा पॉइंट किंवा अख्खं लेक्चर तुम्ही नंतर रेकॉर्डेड स्वरूपात कितीही वेळा सहा महिन्यापर्यंत पाहू शकता. हे खूप महत्वाचं असतं. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर ही बॅच लावली तर तुमचा या बॅच मध्ये तीन वर्षाच्या पीवायक्यू चा अभ्यास करून घेतला जाणार आहे. दररोज टॉपिकनुसार एमसीक्यू तुम्हाला या बॅच मध्ये सोडवायला भेटेल. त्याच्यानंतर टॉपिक कंप्लीट झाल्यानंतर त्या त्या टॉपिकच्या पीडीएफ लगेच एक्सपोर्ट केलेल्या, हँड रिटन काही कीवर्ड्स लिहिलेले असतात, ते सगळं सगळं ट्रिक्स वगैरे तुम्हाला इथं अपलोड होणार आहे पीडीएफ स्वरूपात. त्याच्यानंतर ई बुक, प्रत्येक विषयाच्या ई बुक पीडीएफ स्वरूपात तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील. दहा ई बुक आहेत, सब्जेक्टिव्ह पाच, ऑब्जेक्टिव्ह पाच, हे तुमच्यापर्यंत या बॅचच्या माध्यमातून फ्रीमध्ये पोहोचणार आहे. त्याच्यानंतर चालू घडामोडीचं मासिक, त्रैमासिक आणि सामासिक तुम्हाला अगदी फ्री भेटणार आहे अभ्यासायला. आणि आजकाल तुम्ही पाहताय की करंट अफेअर्स म्हणजे चालू घडामोडी खूप महत्वाचा आहे. जास्तीत जास्त प्रश्न तुम्ही जर पाहाल तर चालू घडामोडीवर असतात. ठीक आहे. त्याच्यानंतर शंभर प्लस सराव प्रश्नपत्रिका संच तुम्हाला फ्री भेटणार आहे ही बॅच लावली तर. एकदा का कन्सेप्ट क्लिअर झाल्या तर आपला जोर पाहिजे सगळा सराव करण्यावर, आणि सराव सुद्धा tikkar मराठीची निश्चय बॅच तुमचा करून घेणार आहे. त्याच्यानंतर doubt clearing session, audio video visual, आठवड्यातून एकदा म्हणजे शनिवारी आपला डाऊट क्लिअरिंग सेशन याच्यामध्ये असणार आहे.
आठवडाभर आपण जे काही शिकतो ते सगळं तुम्ही त्याच्यात काही डाऊट पडला ऑन the spot तर विचारू शकतात, पण तुम्ही जर ही बॅच रेकॉर्डेड नंतर पाहणार असाल तर तुम्हाला डाऊट पडले तर ते कसे सॉल्व्ह होणार, तर ते सुद्धा सॉल्व्ह होणार आपल्या डाऊट क्लिअरिंग सेशनमध्ये. त्याच्यानंतर हा कोर्स संपल्यावर तुम्हाला दहा लाईव्ह मॉक टेस्ट फ्री भेटणार आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचंच समजेल की ही बॅच झाल्यानंतर आपल्या अभ्यासात काही फरक पडलाय की नाही ते. या दहा टेस्ट तुम्हाला फ्री दिल्या जाणार आहेत. तर आता येऊया आपल्या मुद्द्यावरती, म्हणजे tikkar मराठीची बारावी लाईव्ह बॅच निश्चय बॅच किती रुपयाला भेटेल, तर सगळे विषय तुम्हाला फक्त आणि फक्त फाय नाईन्टी नाईन रुपीज भेट मध्ये भेटणार आहे. कोर्सची फी आहे दोन हजार पाचशे रुपये. पंचवीसशेची बॅच तुम्हाला ऑफरमध्ये फक्त फाय नाईन्टी नाईन ला भेटतीये. यासाठी तुम्हाला कुपन कोड ऍड करायचा आहे, कॅपिटलमध्ये police, P O L I C E. He offer फक्त आणि फक्त तीस नोव्हेंबर पर्यंतच मर्यादित आहे, त्यामुळे प्रत्येकाने या ऑफरचा फायदा घ्यायचा आहे. ही बॅच तुम्हाला भेटणार आहे आपल्या ऍपमध्ये, प्ले स्टोअरला आहे tikkar marathi ऍप, प्रत्येकाने जाऊन डाउनलोड करायची आहे. ऍडमिशनसाठी किंवा काही प्रॉब्लेम येत असेल बॅच घेण्यासाठी तर आपले ऑफिसचे नंबर आहेत, त्या नंबरवर कॉल करा. दोन नंबर आहेत, पहिला आहे eight two double three double zero seven three seven three, दुसरा आहे nine one three seven one four three two double zero. कुठल्याही नंबरवर कॉल करा, बॅच मध्ये ऍडमिशन घ्या आणि आपलं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण करा. जय हिंद.